नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलवरती मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेला आहे दशांश अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांकाचं बेसिक आपण यामध्ये घेतलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया यामधला स्वाध्याय 4.1. हा चॅप्टर चौथा आहे. चौथ्या चॅप्टरमधला आपल्याला स्वाध्याय 4.1 आज आपल्याला बघायचा आहे. ज्यांनी दशांश अपूर्णांकाचं बेसिक बघितलेलं नसेल त्यांनी माझ्या नवोदयच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्याचबरोबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दशांश अपूर्णांकाच्या बेसिकची मी लिंक इथं टाकत आहे, त्यांनी तो बघून घ्यायचा आहे, तरच त्यांना दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया हा टॉपिक समजेल, अन्यथा समजणार नाही. ठीक आहे, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी तो बघून घ्यायचा आहे. आणि या अगोदर आपण नवोदयचा तिसरा टॉपिक घेतलेला आहे, अवयव व गुणक आणि त्यांचे मूलभूत गुणधर्म. हा सुद्धा टॉपिक ज्यांनी बघितला नसेल त्यांनीसुद्धा त्या मुलांनी तो टॉपिक माझ्या नवोदयच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघून घ्यायचा आहे किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक पाठवत आहे. ठीक आहे, तर जास्त वेळ न घेता आता आपण घेऊया स्वाध्याय 4.1. ठीक आहे, तर बघा स्वाध्याय 4.1 मधला पहिला प्रश्न आहे, 144.144ला 12ने भागल्यावर भागाकार किती येतो? हा 2016ला प्रश्न आलेला आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. बघा 144.144 आपल्याला माहीत आहे दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना पॉईंट करून टाकायचा आणि पहिले भागाकार करून घ्यायचा, बरोबर आहे. 144 आणि 144 पॉईंट काढून टाकला, 12ने भागायचा आहे, बरोबर आहे. 12ने 1ला भाग देता येतो का? नाही देता येत. मग 12 आणि 14ला भाग द्यावा लागेल. 12 1 12, 2 बाकी राहिले, हे 4 झाले, 5 दुनी 24, परत 0, हा 1 खाली आला, 1 झाला. 12ने 1ला भाग देत नाही, 0चा भाग दिला, 1 खाली राहिला, 14 झाले. इकडे लिहितो बघा 14. 12ने 1ला भागलं, 12ने 14ला भागलं, 1चा भाग गेला, 14मधून 12 गेले, 2 राहिले, हा 4 इकडे आला, 12 दुनी 24. ठीक आहे, म्हणजे भागाकार किती आला आपला? 120 12. भागाकार किती आला? 120 12. म्हणजेच आपल्याला काय करायचं होतं, 144.144ला 12ने भागायचं होतं, बरोबर आहे. आता बघा आपल्याला माहीत आहे आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना पॉईंट काढून भागाकार करून घेतो, नंतर पाहतो 0 द्यायचा आहे की पॉईंट द्यायचा किंवा काहीच नाही द्यायचा आहे. आता बघा वरचा जो असतो ज्याला भागतो आपण त्याला भाज्य म्हणतो, हे आपण ऑलरेडी शिकलो आहे. ठीक आहे. आणि ज्याने भागतात त्याला आपण काय म्हणतो, भाजक म्हणतो, बरोबर. आता बघा 12ने 144.144ला भागल्यानंतर पॉईंट काढून टाकल्यानंतर आपल्याला भागाकार येतो 120 12. भागाकार किती उरायला 120 12. ठीक आहे. मग बघा इथं पॉईंट जो आहे किती स्थलांतर आहे, 1 2 3 स्थलांतर पॉईंट आहे. आणि खाली बघा 12मध्ये पॉईंट नाही आहे, म्हणजे इथं काय आहे 0. म्हणजे या दोघांमधला फरक काढला तर 3तून 0 गेला किती देतो 3. आणि जेव्हा भाज्याची दशांश चिन्हाची संख्या ही भाजकापेक्षा जास्त असते तेव्हा आपण जेवढ्या स्थळांना जास्त असते तेवढ्या स्थलांतर पॉईंट देतो. म्हणजे इथं 3 स्थलांतर पॉईंट होता, इथं पॉईंटच नव्हता, म्हणजे ही 3ने जास्त आहे. म्हणजे जे पण उत्तर आलं तिथं आपल्याला 3 स्थलांतर दशांश चिन्ह द्यावं लागेल. म्हणजे पहिलं स्थळ, दुसरं स्थळ, तिसरं स्थळ, तिसऱ्या स्थलांतर दशांश चिन्ह, म्हणजे आपलं उत्तर येऊ राहिलं 12.012. बघा ऑप्शनमध्ये कुठलं उत्तर आहे ते बी नंबरचं, म्हणजे पहिल्याचं उत्तर आलं आपलं बी. लक्षात घ्या याची जी बेसिक्स कन्सेप्ट आहे, भाज्याला कुठं पॉईंट द्यायचा, भाजकामध्ये जर दशांश चिन्ह जास्त असेल तर पॉईंट द्यायचा की 0 द्यायचं, हे सर्व कन्सेप्ट मी दशांश अपूर्णांकाच्या बेसिक लेक्चरमध्ये शिकवलेले आहेत. त्यांनी जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी तो व्हिडिओ बघा, नंतर तुम्ही इकडे यायचं आहे. ठीक आहे. पुढे आपण दुसरा प्रश्न घेऊया या टॉपिक्समधला, स्वाध्यायामधला. बघा दुसरा प्रश्न बघा, 0.4 अपॉन 0.04 अधिक 0.4 अपॉन 0.4. ठीक आहे, 0.04 अपॉन 0.4 आहे, एकदम सोपी आहे. म्हणजेच काय बघा याचे उत्तर दिलं 10.1, 11.0, 1.01 आणि 10.01. आता बघा 0.4 अपॉन 0.4 हा भागाकार आहे. हा भागाकार जर आपण केला तर इथं दशांश चिन्ह काढल्यामुळे काय येतील 4 आणि खाली पण काय येतील 4 अधिक इथं जर केलं तर इथं 4 येतील, इथं 4 येतील, बरोबर आहे. आता पहिल्याचं उत्तर 4 भागेला 4 किती उत्तर 1 अधिक दुसऱ्याचं उत्तर 4 भागेला 4 याचं पण उत्तर काय येते 1. आता आपल्याला बघायचं आहे इथं दशांश चिन्ह एका स्थलांतर आहे वरती भाज्यामध्ये, खाली किती आहे 2 स्थलांतर, म्हणजे इथं भाजकाची दशांश चिन्हाची संख्या जास्त आहे. इथं 2 स्थलांतर पॉईंट होता, वरती एका स्थलांतर पॉईंट होता, म्हणजे दोनातून 1 गेला किती स्थळांनी जास्त आहे, 1ने जास्त आहे. आणि कशाची जास्त आहे भाजकाची. भाजकाची दशांश चिन्हाची संख्या जास्त असेल तर जेवढी जास्त असते तेवढे आपण 0 देतो त्या संख्येच्या पुढे. मग इथं 1ने जास्त आहे म्हणून आपण या संख्येच्या पुढे 1 0 दिला, म्हणजे 0.4 अपॉन 0.04 याचं उत्तर किती आलं 10. आणि इथं बघा इथं काय आहे भाज्याची दशांश चिन्ह संख्या जास्त आहे, कारण वरती काय आहे 0.04 म्हणजे इथं 2 स्थलांतर पॉईंट आहे आणि खाली एका स्थलांतर पॉईंट आहे, म्हणजे दोनातून 1 गेला 1 आहे, एक स्थळाने संख्या जास्त आहे कशाची भाज्याची. मग भाज्याची जास्त असेल तर आपण काय घेतो, जेवढी जास्त आहे तेवढा स्थलांतर पॉईंट देतो. मग कितीने जास्त आहे भाज्याची दशांश चिन्ह संख्या भाजकापेक्षा 1ने जास्त आहे, म्हणजे एक स्थलांतर पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे हे उत्तर येईल 0.1 आणि 10 अधिक 0.1 याचं उत्तर काय येईल बघा, 10 मध्ये पॉईंट नाही म्हणून 10 देऊन 10 नंतर पॉईंट देऊन 0 आणि 0.1 बेरीज करायची आहे. 0 अधिक 1 1, पॉईंटशी पॉईंट, 0शी 0 आणि 10शी 10, म्हणजे उत्तर किती आलं 10.1. म्हणजे उत्तर किती उरालं पहिल्या नंबरचं. ठीक आहे, पुढे आपण तिसरा प्रश्न बघूया. हा तर एकदम सोपी आहे. 6.666 कॉमा 6.66 आणि 6.06 यांची बेरीज किती. ऑलरेडी मी घेतलेला आहे, 2017मध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे. म्हणजेच या टाईपवरचे मी प्रश्न घेतलेले आहेत. डायरेक्ट डायरेक्ट दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आलं पाहिजे असं सॉल्व करायचं आहे. काय येईल 6.666 अधिक 6.66 अधिक 6.06 असं आहे. इथं काय नाही म्हणून 0, इथं काय नाही म्हणून 0, बेरीज करायची आहे. 606 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 18 8, हातचा आला 1, 1 अधिक 6 7, 7 आणि 6 13, 13 3, हातचा आला 1, 1. हे बघा 6 1 6, 6 2 12, 6 3 18 आणि 1 19. ठीक आहे, आणि दशांश चिन्हाशी दशांश चिन्ह, म्हणजे उत्तर किती आलं 19.386. बघा कुठलं ऑप्शन आहे ते बी नंबरचं, बरोबर आहे. म्हणजे उत्तर किती आलं आपलं बी नंबरचं 19.386. हे तर तुम्हाला सॉल्व करायला पाहिजे होतं, तरीसुद्धा मी सॉल्व करून दिलं. ठीक आहे, पुढचा बघा चौथा प्रश्न आपण बघूया. हा पण एकदम सोपी आहे. 154 गुणिले 18 बरोबर 2772, तर 27.72 भागेला 1.8चे मूल्य काय आहे? 27.72 भागेला 1.8 बरोबर किती? ठीक आहे, हा बघा 154 गुणिले 18 केल्याबरोबर 2772 भेटतात, बरोबर आहे. मग 2772ला 18ने भागल्यानंतर आपल्याला किती भेटतील 154. म्हणजे उत्तर त्यामध्ये दिलेलं आहे, भागाकार त्यांनी दिलेला आहे 154. मग आपल्याला इथं काय चेक करायचं आहे पॉईंट, बरोबर आहे. बघा इथं दोन स्थलांतर पॉईंट होता, एक आणि दोन स्थलांतर पॉईंट आहे, इथं एका स्थलांतर पॉईंट आहे, म्हणजे दशांश चिन्हाची संख्या भाज्याची जास्त आहे. मग भाज्याची दशांश चिन्हाची संख्या जास्त असेल तेव्हा आपण पॉईंट देतो. मग किती स्थलांतर द्यायचा, इथं दोन स्थलांतर पॉईंट आहे आणि भाजकामध्ये एका स्थलांतर पॉईंट आहे, म्हणजे दोनामधून एक गेला एक घर, एक घर जास्त आहे, म्हणजे जे पण उत्तर येईल तिथं एका स्थलांतर पॉईंट द्यायचा, म्हणजे उत्तर किती येईल 15.4. तुम्ही ऑलरेडी घेतलेला आहे, लक्षात घ्या, परत परत सांगत आहे. हे उदाहरणं अशा टाईपचे पॉईंट कुठं द्यायचा, शून्य कुठं द्यायचा, हे मी ऑलरेडी घेतलेलं आहे दशांश अपूर्णांकाच्या बेसिकमध्ये. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तो आवर्जून बघा, तरच तुम्हाला हे समजेल, नाही तर समजणार नाही. ठीक आहे, पुढे बघा पाचव्या नंबरचं आपण उदाहरण घेऊया.
हे पण एकदम सोपी आहे. बघा इथं थोडंसं हे काय आहे, टाईप करायला अडचण येते, कारण मोबाईलमध्ये मी व्हिडिओ बनवतो, आपला जो डिजिटल बोर्ड नसल्यामुळे मी काय थोडंसं हाताने लिहून करत आहे, कारण अपॉनचं चिन्ह देता नाही येत मोबाईलमध्ये. तर बघा मी प्रश्न इथे लिहिला आहे तो 7.2 अधिक 4.8 अपॉन 5.6 मायनस 3.2 सोडवल्यास येतात असा प्रश्न आहे. इथं पण लिहिलं आहे, पण थोडंसं इथं व्यवस्थित नव्हतं वाटत म्हणून मी इकडच्या साईडला लिहिलं. बघा 7.2 अधिक 4.8 अपॉन 5.6 मायनस 3.2 सोडवल्यास येतात. सोपी आहे. पहिले बघा 7.2 अधिक 4.8ची बेरीज आहे वरती, बेरीज करून घ्या. 7.2 अधिक 4.8 बेरीज जर केली तर 8 आणि 2 10 0 हातचा आला 1, 1 अधिक 7 8, 8 आणि 4 12, 12.0 येऊ राहिले, बरोबर आहे. म्हणजे वरती बघा याचं उत्तर किती आलं 12. आता इथं बघा काय आहे, 5.6 मायनस 3.2 याची वजाबाकी करा, 5.6 वजा 3.2, 6तून 2 गेले 4 राहिले, 5तून 3 गेले 2 राहिले, म्हणजे उत्तर किती आलं 2.4. आता याचं आपल्याला पुढे सोडवायचं आहे. ठीक आहे, आता पुढे सोडवण्यासाठी बघा कन्सेप्ट, दशांश अपूर्णांकाच्या कन्सेप्ट. ठीक आहे, बघा मी काय करतो बघा 12 अपॉन 2.4 अपूर्णांकात लिहिलं तर किती होतील ते 24/10, बरोबर आहे. म्हणजे आपण बघा या 12चा छेद काही नाही, म्हणजे काय आहे 1, म्हणजे या 12 छेद 1 जसा तसा लिहिला. व्यवहारी अपूर्णांकाचा भागाकार, भागाकाराच ठिकाणी आपण गुणाकाराचं चिन्ह देतो आणि याला गुणाकार व्यस्त करतो, म्हणजे किती होतील 10/24, बरोबर आहे. आता पुढे भाग जर द्यायचा म्हटलं तर बघा 12 एका 12, 12 दुनी 24, बरोबर आहे. आणि 2ने 10ला भागलं तर कितीचा भाग जातो बेपंच 10, म्हणजे उत्तर किती आलं 5, म्हणजे पाचव्याचं उत्तर येते आपलं डी 5.0. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार हे एक्झाम्पल आपण सॉल्व केलेलं आहे. पुढे आपण सहावा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न परत बघा इथं लिहिला मी, कारण इथं मला लिहायला प्रॉब्लेम येत होता. बघा 0.3 अधिक 0.5 कंसामध्ये आहे, भागेला त्याला 0.2ने भागायचा आहे आणि अपॉनमध्ये 0.2 प्लस 0.3 भागेला 0.5 आहे. ठीक आहे, इथं 0.5 आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता बघा हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, तर पहिले वरचा कंस सोडून घेऊ. इथं सरळ सरळ सोडवता येते आपल्याला, इकडेच पुढे करतो मी. बघा 5 आणि 3 8 होतात सरळ सरळ, म्हणजे हे किती येतील 0.8, बरोबर आहे. हा कंस आता निघून जाईल, कारण 0.3 अधिक 0.5 बरोबर 0.8 आले आणि त्याला भागायचं आपल्याला कशानं भागायचा आहे? 0.2ने. ठीक आहे. पुढे 0.2 अधिक 0.5 याचं उत्तर किती येईल? 0.5 भागेला त्याला परत किती भागायचा आहे? 0.5ने भागायचा आहे. ठीक आहे, बरोबर. आता बघा इथं दशांश चिन्ह एका स्थलांतर आहे, इथं पण एका स्थलांतर आहे, म्हणजे इथं ना पॉईंट द्यावा लागेल ना शून्य द्यावं लागेल. म्हणजे 2ने 8ला भागला कितीचा भाग गेला रे? 4चा. आणि 0.5 भागेला 0.5 1, म्हणजे उत्तर किती आलं? 4/1, म्हणजे उत्तर किती? 4. बघा इथं किती आहे? 4.00, म्हणजेच हेच उत्तर आहे, कारण 4 नंतर आपण किती शून्य देऊ शकतो पॉईंट देऊन. ठीक आहे, त्याला काही व्हॅल्यू नसते, बाकीच्या ठिकाणी ते उत्तर नाही आहे, म्हणजे उत्तर आलं आपलं पहिलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया 7 नंबरचा. बघा 7 नंबरचा प्रश्न ऑलरेडी आपण घेतलेला आहे अशाच टाईपचा. आता हा 7 नंबरचा प्रश्न जो आहे हा तुम्ही सॉल्व करायचा आहे. याचं उत्तर काय येईल त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एकदम बेरीज आहे, सरळ. पुढचा प्रश्न बघूया. बघा शेवटचा प्रश्न. बघा शेवटचा प्रश्न आहे 4137 भागेला 1.75 बरोबर 2364, तर 41.37 भागेला 17.5ची किंमत किती आहे? आता बघा भागाकाराचे पण बरेचसे उदाहरणं मी घेतलेले आहेत. आता याचंसुद्धा उत्तर जे आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, आणि जर तुम्हाला याचं उत्तर येत नसेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि नसेल येत तर आपण स्वाध्याय 4.2च्या अगोदर याचं उत्तर कसं काढायचं ते सुद्धा आपण बघूया. पण तुम्ही सांगितलं पाहिजे मला की याचं उत्तर तुम्हाला येत आहे की नाही येत आहे. येत असेल तर सांगा, नाही येत असेल तरीसुद्धा सांगा. ठीक आहे. आणि 7वं आणि 8वं उदाहरण जे मी तुम्हाला दिलं आहे ते तुम्ही सॉल्व करायचं आहे आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. धन्यवाद.